नमस्कार, मी भगवान सरवर, राहणार गारज, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी Syngenta कंपनीचे NK 6802 हे वाण घेतलेले आहे. तरी Syngenta कंपनीचे 6802 हे वाण म्हणजे ही जी मक्का आहे एक समान याचे दाणे आहे. हे जे दाणे शेवटपर्यंत हे काही पूर्ण भरलेले आहे आणि समान सगळे मक्काचे समान सारखे कणस आहे आणि याच्यामध्ये दाण्याचं वजन बी भरपूर प्रमाणात आहे. याचा कलरसुद्धा हे नारंगी कलरचा आहे आणि मार्केटमध्ये सुद्धा याचे चांगल्या प्रमाणात भाव भेटतात. खरीपामध्ये मला जवळपास 40 क्विंटलची जी मक्का एकरी मला उत्पन्न झालेले आहे. रब्बीमध्ये शीत 45 क्विंटल एकरी उत्पन्न मला अपेक्षित आहे. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना एकच नम्रपणाने विनंती करतो की Syngenta कंपनीचे मी जे पाऊस पडत त्याच्यानंतर आपण NK 6802 हे नेमकी उत्पन्न घ्यावं ही सर्वांना आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.